जगताप साहेब मी आजी दादांचं भाषण ऐकलं परवाचं बारामतीतलं आणि माझं भरून आलं ते मोदी साहेबांची ज्या पद्धतीनं स्तुती करत होते तर तसं दादा शब्दाला पक्के बरोबर आहे ना दादा शब्दाला पक्के आहेत का नाही दादाचा दोन महि दोन वर्षापूर्वीचा मोदी साहेबांच्या बद्दल दादा काय बोलतायत हे ऐका तुम्हाला द्यायू शकत नाही संसारिक माणूसच तुम्हाला द्यायू शकेल <laughs> गणित करत नाही त्याला घरी गेल्यावर मी समजा प्रदीप आप्पा से दत्ता प्रवीण आज हे सगळे जण किंवा सुभाष राव आभी घरी गेल्यावर गॅस सिलेंडर वा वाढला पैसे पुरले नाही महिन्याचे पैसे विसाव्याच दिवशी संपले यांना कुणी सांगायलाच नाही ना वाढला काय आणि संपला काय आणि साडेआठशे ला झाला काय आणि काय केलं काय कोणी बोलायला जायचं घरी निवान झोपायचं एकटा जीव सदाशिव असा दादा कोणकेचा चित्रपट होता आपली झाली पाठू हवालदार हे शब्दाला पक्के असणारे आपल्या दादाचं दोन वर्षापूर्वीच भाषण आता मला सांगा दोन वर्षात एवढा काय बदल झाला भोपाळला पंतप्रधानांनी भाषण केलं भाषण केलं एकाहत्तर हजार कोटीचं शिखर बँकेचं आणि मग तुम्ही जाऊन पाच दिवसानं लगेच दुसऱ्या दिवशी उपमुख्यमंत्री झाला मग हे सगळं माहीत असताना तुम्ही शरद पवार साहेबांवरच्यावर का टीका करताय पवार साहेबाच्या हेतूवर का संशय घेताय सातत्यानं जगताप साहेब एक गोष्ट सांगितली जाते की दोन हजार चारचं मुख्यमंत्रीपद का सोडलं आणि त्यावेळेस आमची संधी का घालवली हे जाणीवपूर्वक सांगितलं जातंय मला नम्रपणे सांगायचंय दोन हजार चारला पक्षाच्या सिनियरिटीमध्ये कोण होतं विजयसिंह मोहिते पाटील साहेब होते छगनराव भुजबळ साहेब होते पद्मसिंह पाटील साहेब होते हे लोक पहिल्या फळीत होते दादा तुम्ही खूप ज्युनियर होता त्यावेळेला राज ठाकरेंनी पक्ष सोडला त्यावेळेला त्यांनी स्वतःचा पक्ष काढला होता एकनाथ शिंदेनी पक्ष सोडला त्यावेळेला त्यांनी पक्ष चोरल्यावर तुम्ही दादा म्हणाले होते की स्वतःचा पक्ष काढायला पाहिजे पक्ष दुसऱ्याचा हिसकावून नाही घ्यायला पाहिजे मग आज तुम्ही त्याच पावलावर पाऊल ठेवून का जाताय याचा प्रश्नाचं उत्तर हे महाराष्ट्राच्या जनतेला त्या ठिकाणी तुमच्याकडून पाहिजे एवढा बदल तुमच्यात का होतोय एवढा बदल तुमच्यात का झालाय याचं उत्तर आपल्या सगळ्याला पाहिजे का नाही पाहिजे दादाकडून